एक लक्षात घ्यायचं की खूप वेळा काय होतं की आपल्यावर कुठलं तरी संकट आलं, काहीतरी आपल्या मनाविरुद्ध घडलं, तर काय होतं, आपण देवाला बोलतो, भांडतो, देवाला म्हणतो माझ्याकडून काय चुकलं देवा, माझ्याकडून काय चुकलं की तू मला ही शिक्षा केली आहेस, मला हे दुःख दिलं आहेस, काय झालं, माझ्याकडून काय चुकलं? तू जर खरा देव असशील तर तू मला सांगशील. असं बोलतो आपण, खूप बोलतो, मनाला खूप बोलतो, पण एक लक्षात येत नाही आपल्या की देवाला भांडण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या मनाला बी एकदा विचारा ना. देवाला बोलताय ना तुम्ही, माझ्याकडून काय चुकलं, तर देवाला तर विचारायचं सोडून द्या, पण आपल्या स्वतःच्या मनाला विचारा. कारण काय असतं, देव प्रत्येक गोष्टीची नोंद ठेवतो, प्रत्येक गोष्टीची नोंद ठेवतो असं म्हणतात आपले पूर्वज वगैरे, की त्याच्याकडे पाप पुण्याचा हिशोब असतो असं म्हणतात. तसाच हिशोबाची जशी त्याच्याकडे आहे ना नोंदवही, तशी आपल्या मनामध्ये पण एक नोंदवही असते. त्या नोंदवही एकदा वाचून बघा, स्वतःची नोंदवही आहे ना, ते एकदा वाचून बघा की काय आपल्याकडून चुकलंय ते त्याच्यात लिहिलंय, तुम्ही तुमच्या मनानं लिहून घेतलंय ते. आणि मग देवाला विचारा की देवा माझ्याकडून काय चुकलं ते. आपला पाप पुण्याचा हिशेब जसा देवाकडे आहे ना, तसा आपल्या मनामध्ये, आपल्या मनाच्या वहीमध्ये सुद्धा लिहिलेला आहे. ते एकदा वाचून पाहायचा आणि मगच देवाला भांडायचं की देवा माझ्याकडून काय चुकलं. तर हे चुकलं ही कळतं, तुम्ही वाचून घ्या, तुमची नोंदवही एकदा चेक करून घ्या आणि बोला देवाला. काय अडचण नाही, खरंय ना, पटतंय ना तुम्हाला?